नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार असा एक केक. त्यासाठी आपल्याला कोणत्याही भांड्यांचा जास्त पसारा करायचा नाही, त्याशिवाय अंडी, कंडेन्स मिल्क, क्रीम त्याचाही वापर करायचा नाही. अगदी घरच्या मोजक्या जिन्नसानेच बनणारा तो म्हणजे अगदी सुपर सॉफ्ट तो Rava Cake. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मिक्सरचं भांडं घ्यायचं, एक वाटी घ्यायचं आपल्याला इथे रवा. रवा मात्र तुम्ही जाडा जर घेतला तर त्याला वाटून अगोदर घ्यायचं. इथे मी बारीक घेतलंय. तर त्याचबरोबर इथे घ्यायचे अर्धी वाटी, ज्या वाटीने घेतात ना त्याच वाटीने घ्यायचे अर्धी वाटी दही. दही अगदी गोड, जराही आंबट नाही. त्याचबरोबर अर्धी वाटी साखर, तीच वाटीचा आपण वापर करायचा आहे. नंतर इथे घ्यायचं तेल. आता त्याच वाटीने मी पाव वाटी असं घेतलंय तेल. तेल अगदी नॉर्मल जे आपण घेतो ते, कुठल्याही वासाचं घ्यायचं नाही. आणि इथे घेतलंय मी 2 मोठे चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडर ऐवजी तुम्ही कंडेन्स हे जे आपलं कस्टर्ड पावडर आहे ना तो घेतला तरी चालेल. आणि इथे व्हॅनिला एसन्स घातले. व्हॅनिला एसन्स घालायचे नसेल तर तुम्ही इथे वेलची पूड घातली तरी चालतं. 2 चमचे असं पाणी घालायचं आणि हे जे आहे ना सगळं आपण चांगलं वाटून घ्यायचं. अगदी अगदी मिश्रण चांगलं छान असं पेस्ट करायची त्याची. आता बघा इथे सगळं करून घेतलंय आणि त्यासाठी थोडासा मी ना फूड कलर घातलाय, अगदी पिवळसर असा, आणि जरासं त्याच्यावरती थोडंसं दूध टाकायचं आणि पुन्हा त्याला आपण वाटून घ्यायचं. जर तुम्हाला घालायचं नसेल फूड कलर तरी चालेल, पण थोडासा केक सुंदर दिसावा म्हणून मी त्यासाठी घातले. तर अशा पद्धतीने सगळे वाटून घेतले. आता ह्याला आपण ना या मिश्रणामध्ये रवा आहे म्हणजे आपल्याला 10 मिनिटासाठी तसंच ठेवूया, काही दुसऱ्या भांड्यात काढायची गरज नाही. आता इथे तोपर्यंत इथे कढई घेतले आणि त्याच्यामध्ये मी मीठ घातलंय. मीठ हे मी पुन्हा पुन्हा जेव्हा मी केक वगैरे बनवते त्यासाठी वापरते आणि पुन्हा त्याला ठेवते, म्हणजे तुम्ही पुन्हा पुन्हा तसं करू शकता. एक स्टँड ठेवायचा आणि जर मीठ नसेल ना तर नुसता तरी ठेवलं तुम्ही केलं तरी चालेल. स्टँड ठेवायचं, अशा पद्धतीने जाळीचं ताट ठेवायचं आणि झाकून 10 मिनिटं गरम होऊ द्या. तोपर्यंत आपण इथे वाट्या घेतल्यात. आता ह्या वाट्या माझ्या ज्या इडली करतात ना त्या वाट्या आहेत. तुम्ही तुमच्याकडे ज्या वाट्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. थोडंसं तेल सगळं वाटीना पूर्ण वाट्यांना लावून घ्यायचं. लावल्यानंतर ह्याच्यावरती 1 चमचा असा घालायचा आहे मैदा. मैदा घातल्यानंतर त्याला फक्त वाटीला असा अलगद हलवायचं आहे, त्याला काही चमच्याने वगैरे काहीच करायचं नाही. अशा पद्धतीने पूर्ण हलवत राहायचं, म्हणजे मैदा ना सगळ्या भोवती अगदी वाटीच्या पूर्णपणे भोवती सगळा लागतो. अशाच पद्धतीने जो राहिलाय मैदा तो दुसऱ्या वाटीत घालायचा आणि पुन्हा फिरवायचा, म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा मैदा घालायची काही गरज नाही. म्हणजे जास्त आपल्याला काही पुन्हा पुन्हा अगदी वाया घालवायचं नाही, तोच मैदा घालायचा. अशाच पद्धतीने सगळ्या ज्या वाट्या आहेत आपल्या त्या पूर्णपणे अशाच पद्धतीने तयार करायच्या. आता इथे मी वाट्या 6 घेतलेत, पण जितकं आपलं मिश्रण असेल तितकंच आपण घालायचंय, पण आपण हे तयारी अगोदर करून ठेवायची. आता इथे बघा, इथे जे मिश्रण 10 मिनिटं झाले त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि जो सोडा आहे ना तो अर्धा चमचापेक्षाही कमी म्हणजे पाव चमचा, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा अगदी छोटासा चमचा म्हणाल तर हरकत नाही, जरासं दूध घालायचं. आता या पद्धतीने दूध घातलं, मला मी अर्धी वाटी घेतलं पण पूर्णपणे काही लागलेलं नाहीये. आणि पुन्हा याला मिश्रणाला फिरून घ्यायचं. आता बघा हे मिश्रण आपलं केकसाठी अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तुम्हाला म्हणूनच मी असे दाखवते चमच्याने की तुम्हाला कळेल. आता पटकन आपण ह्याच्यामध्ये आपण या वाट्यांमध्ये घालतो. कढईमध्ये आपण ते अगोदरच गरम कढई प्रीहीट करायला ठेवली, ती झालीच आहे. तोपर्यंत पटकन घालून अशाच पद्धतीने आता जितक्या वाट्या आपल्याला लागतील तितक्या वाट्या आपण तयार करायच्या. आता इथे सगळ्या जितक्या आहेत ना मी त्या सगळ्या तयार केल्यात. तर जेमतेम ना या वाट्या माझ्या 5 वाट्या झाल्या होत्या. मी 6 घेतले पण 5 झाल्या, पूर्णपणे मिश्रण झालं. त्याच्यावरती थोडंसं तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता किंवा टुटी फुटी. माझ्याकडे अशा पद्धतीने टुटी फुटी होती म्हणून मी थोडीशी मुलांना की अशा पद्धतीने करून दिला ना की त्यांना सुरेख दिसलं की खायलाही त्यांना आवडतं. आता हे रेडी झालंय आणि अगदी ते आपली कढईमधलं सगळं अगदी प्रीहीट चांगलं गरम झालेलं आहे. पटकन आपण हे सगळे आहेत ना कप सगळे ठेवून द्यायच्या वाट्या आणि नंतर झाकून त्याला आपण अर्धा तासासाठी ठेवायचं. पण तुम्ही अगोदरच त्याला 20 मिनिटं झाली की एकदा पाहायचं की आपला झालाय की नाही केक. तर आता मला तर इथे पूर्ण अर्धा तास लागला होता. आणि गॅस मात्र अगदी लो टू मीडियमवरती करायची, अगदी मोठी ठेवायची नाही, अगदी हलकीशी चालू ठेवायची. आता इथे बघा अगदी बरोबर अर्धा तासानंतर मी काढले आणि अगदी मस्त केक फुलला आहे वरतीपर्यंत. एखादं टूथपिक घ्यायचं, दाबून असं आतमध्ये घालायचं आणि पाहायचं अगदी व्यवस्थित निघाला म्हणजे केक आपला परफेक्ट झालाय. आता असं झाल्यानंतर केक मात्र थंड केल्याशिवाय आपल्याला काढायचं नाहीये. अगदी त्याला चांगलं थंड होऊ द्यायचं, पंख्याखाली वगैरे नाही, असाच नॉर्मल तुम्ही किचन प्लॅटफॉर्मवर ठेवून द्यायचा. मी तसाच ठेवला होता, अगदी 20 मिनिटं थंड झालाय. चमच्याने किंवा एखाद्या सुरीने तुम्ही अशा पद्धतीने जरासं हलवायचं, अलगद अगला व्यवस्थित केक काही न होता व्यवस्थित छान असा निघतो बघा. मस्त असा आपला केक रेडी झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे केक काढून घ्यायचे. आता ही बघा किती जाळी छान पडते आणि व्यवस्थित अगदी हलका फुलकाही होतो, मस्त फुलूनही आलेला आहे. आणि साध्या सोपा अगदी रेसिपी आहे. मुलांना तुम्ही कधी करून जरी ठेवलं ना तरी मुलं आवडीने अगदी खातील. आता हे सगळे मी केक जे आहेत ते काढून घेतलेत. आता घातल्यानंतर तुम्हाला मी जवळूनही दाखवते की बघा किती सुरेख झालेला आहे केक. आणि याचे अगदी तोडल्यानंतर सुद्धा त्याच्यातून आतमध्ये ती जाळीसारखी पडते बघा, म्हणजे मस्त असं अगदी मऊसूद झाला होता. तर आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.